चालू. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. माझा घसा बसलाय खूप, म्हणजे तब्येत वगैरे पण बरी नाही आहे, सर्दी खोकला खूप झाला आहे आणि घसा आवाज पण थोडा वेगळा येतोय. आणि हे बघा सगळी माझी पॅकिंग चालू आहे, कारण का उद्याच्याला रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळं मम्मी पप्पांकडे चालले, भावाला राखी बांधायची आहे, त्याच्यामुळं हे बघा राख्या वगैरे खरेदी केल्यात आम्ही मगाशी. त्याच्यानंतर मम्मीने मसाला आणायला सांगितलेला, मसाला घेतलाय. सकाळपासून आमची हीच धावपळ चालू आहे बघा, नुसती हे घ्यायचं ते घ्यायचं ते घ्यायचं. एवढी बॅग भरून कपडे भरले तर अजून एवढे भरायचे सगळे बाकी आहेत. आमचं आम्ही तिकीट वगैरे बुक केलं आहे सगळं. आम्हाला गाडी गाडीचा टायमिंग आहे दहा दहा वाजता जायचं आहे आम्हाला. त्याच्यामुळं आमचा स्वयंपाक वगैरे तर म्हणजे अर्धा झाला आहे, अर्धा अजून व्हायचा आहे. त्याच्यामुळं बघा अजून पॅकिंग करायची, अजून आमचं आवरायचं आहे, मग जेवण वगैरे करून मग आम्हाला तिथं नऊ वाजता.
मी तिकडं पुण्याला हातात दुखत होतं, सर्दी झाली आणि पुन्हा डबल जर दुखणं आलं तर पुन्हा मग सांगितलं नाही म्हणता. कुठं पावसात ह्याच्यामध्ये हिंडायचं नाही, काय नाही, गळ्यातलं सांभाळायचं, मोबाईल सांभाळायचा, बाकी कुठं हिंडायचं नाही जास्त, कामाशी काम बाहेर जायचं, जास्त पाऊस चालू आहे तिकडं.
हिला सांग बाबा इथले पळती.
नाही वाय, मी कुठंच नाही जात, काही पण म्हणतात हे.
जायचंच नाही, अजिबात हिंडायचं नाही कुठं. कामाशी काम आपलं, राख्या बांधायच्या, घरामध्ये बसायचं, जेवण वगैरे करायचं आणि घरात बसायचं, कुठं हिंडायचं नाही, काय नाही. पावसात हातात दुखणं राहिले, पुन्हा सर्दी वाढली का नाही तर हिवा तापीचे दुखणे चालू झाले.
Okay boss. हे बघा जायचंय, त्याच्यामुळं आमची इकडं बिर्याणीची तयारी चालू आहे. आज लवकरच स्वयंपाक केलाय, कारण का आम्हाला लवकर जायचंय, नऊ वाजता दहा वाजता गाडी, त्याच्यामुळं जेवण वगैरे करून जायचं आम्हाला. मस्त बघा लिंबू, इकडं मेथी आणि इकडं बिर्याणी शिजती. फायनली गाईज आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही बघा पॅकिंग वगैरे करून निघालो, कारण का बसचा आमचा टायमिंग झालाय.
कधी येणार? चला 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 चला. हो, कधी येणार?
चला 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 सोडवायला.
चार दिवस हा, लगेच लगेच वापस या. पावसा पाण्याचं हिंडू नका, काय नका.
ए घे ती बॅग भैया, चला.
हे खाली घे.
चला भैया येणार आहे तिथपर्यंत, बस स्टॉप पर्यंत सोडायला गाडीवर, परत तो गाडी वापस घेऊन येणार आहे.
पाया पड बरं.
सगळ्यांच्या पड.
फायनली गाईज आम्ही निघालेलो आहोत बघा. आता बस आमची ट्रॅव्हलचा टाइम झालाय आणि भैया आलेत आम्हाला सोडवायला. बघा आम्ही तिघ जण चाललो आता टू व्हीलर.
नंतर कशाला यायला उशीर होतोय.
जाताना बघा आम्ही जिलेबी पण घेतली आहे, जिलेबी गुलाबजाम वगैरे.
हा
चला आता निघालो आम्ही ट्रॅव्हल्सवर. फायनली गाईज आम्ही पोहोचलो आणि हे बघा ही आमची ट्रॅव्हल्स आहे. हे बघा ह्यांचे बॅग वगैरे उतरायचं चालू आहे. थोड्या वेळाने निघणार आता लगेच ट्रॅव्हल्स.
शेवटला आहे आपला नंबर. हे घे बॅग पुढं,
हा
ते तिकडचा पलीकडचा वरी इकडचा ठेव वरी. बघा मुलगी रडायला लागली खाली, पप्पाला वाट लावायली, खाली रडत बसली.
फाय फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये. आता वाजले बघा चार वाजले. बस वगैरे पण चालू झाले, चहाचे दुकान वगैरे पण सगळे चालू झाले. आणि आम्हाला आता म्हणजे आम्ही ज्या लोकेशनवर जाणार आहेत ना तर तिथं पोहोचायला आता आम्हाला दहा पंधरा मिनटं आहेत अजून. गेल्यानंतर ना तिथं रिक्षा पण बघायचं आहे. आता रिक्षा वगैरे भेटतो तसं म्हणायला गेलं तर गाड्या वगैरे चालू झाल्या तर रिक्षा आता बघितल्यावरती भेटणारच आम्हाला लगेच. दरवेळेस यायला आम्हाला म्हणजे पाच साडेपाच सहा वगैरे वाजतात, पण ह्यावेळेस आम्ही चार वाजताच पोहोचलो लवकर, कारण का नॉनस्टॉप गाडी आली त्याच्यामुळं लवकर पोहोचलेलो आहोत. आता रिक्षा बघणारच आहोत. चला तर मग आता रिक्षा बघूयात
पोहोचलो बघा आम्ही आणि खूप लवकर गाडी आल्यात, नाही तर पाच साडेपाच वाजता गाडी येतात, बडा चार वाजता गाडी आलेली आहे आमची शिवाजीनगरला.
लोकेशनवर.
त्यामुळं जरा रिक्षावाले भाव खायलेत, कोणी चारशे पाचशे रुपये सांगायला लागले. पण आपण दरवर्षी त्या लोकेशनवरती कमसे कम तीन तीन तीनशे रुपयापर्यंत जातो, पण ते आत्ता चारशे साडेचारशे रुपये सांगायलेत. बघू आज पाच दहा मिनटं वाट बघून आला रिक्षावाला ओळखीचा तर जाऊया मग. तशी तर हाई रिक्षा तर भेटली आम्हाला पाठीमागं, बट आता त्याला एक पॅसेंजर नाहीये, त्याच्यामुळं काय तो आत्ता थोडं थांबा म्हणतोय. हाई रिक्षा पण थोडा थांबा म्हणतोय, कारण त्याला पॅसेंजर वगैरे काही नाहीये आणि गाडी थोडी लवकर आल्यामुळे जास्त भाव खायला लागलेत ते. बघू आता रिक्षावाला काय म्हणतो, थोडं पाच दहा मिनिटं थांबावं लागल, बघू मग. हा थंडी
हे बघा, नाही होय नाही होय करून आम्हाला रिक्षा भेटला आणि आम्ही आता चाललोत. आणि पहाटे चार वाजले, त्याच्यामुळे इतकी थंडी वाजतीये ना, बघू शकता. जास्त गाड्या पण नाही आहेत रोडला, निवांत बसले थंडी वाजायला.
लय वाजायली थंडी, भरपूर थंडी, जर्किन नाही काय नाही.
तुम्हाला आवडत नाही ना घालायला जर्किन. चला निघालो आता आम्ही. फायनली गाईज आम्ही घराकडे पोचलोत आणि पप्पा यायला लागलेत आम्हाला घ्यायला. हे बघा रिक्षावाल्याने सोडले आता आम्हाला.
खूप बरं, खूप नीट बोलत आहे जरा तू.
फायनली गाईज आम्ही घरी पोचलो आणि आत्ता वाजलेत बघा किती वाजलेत, साडेपाच होता, सव्वा पाच वाजलेत. आणि मम्मीने चहा वगैरे बनवला आम्हाला प्यायला. आणि आम्हाला रिक्षा म्हणजे बघायला त्याच्यामुळे अर्धा तास गेला. रिक्षा चार वाजता पोचलो, त्याच्यामुळे रिक्षा भेटत नव्हता लवकर. मग अर्धा तास रिक्षा बघून बघून त्याच्यानंतर रिक्षा भेटला आणि मग भेटल्यानंतर मग आम्ही लगेच घरी पोहोचलो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.